रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी शहरात विद्युत रोषणाई. अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठापनाच्या पूर्वसंध्येला आकाशात दीपोत्सव व फटाक्यांची आतिषबाजी. श्रीराम प्रभूच्या प्रतिमेची हनुमानपेठ येथून भव्य मिरवणूक संपन्न. विक्रोळी डॉक्टर आंबेडकर रुग्णालयाला आग, आयसीयूतील तरुणांना तत्काळ हलविले. मंदिर स्वच्छता मोहिमेतून परिसर स्वच्छतेला हातभार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. दोन दिवसात एक लाख कोटींहून अधिक उलाढाल, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अवघा देश सज्ज. भगवे झेंडे, फुलांची उधळण व शिस्तीत कदमताल, मराठा आरक्षण पदयात्रा ahmednagar जिल्ह्यात. देशी कट्ट्यासह पकडलेला आरोपी निघाला अट्टल वाहन चोर. आसाममध्ये भारत जोडो न्याययात्रेला विरोध, गो बॅक राहुल गांधी घोषणाबाजी. राज्य लुटणाऱ्यांना आमचं सरकार आल्यावर जेलमध्ये टाकू, आदित्य ठाकरे यांचा इशारा. रामलल्ला आज होणार विराजमान, दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली, अयोध्या नववधूसारखी सजली. क्राईम पेट्रोलचे तेराशेहून अधिक एपिसोड पाहिले, मग प्रेयसीच्या मृतदेहाची विल्हेवाट, दोन वर्षांनंतर आरोपीला अटक. याचिका राजकीयदृष्ट्या प्रेरित, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाहीर झालेली सुट्टी योग्यच. नोएडामधील भीषण घटना, तरुणावर आधी चाकूने हल्ला करण्यात आला आणि नंतर त्याला दुचाकीला बांधून ओढून नेण्यात आले. छत्तीसगडमधून नक्षलवाद पूर्णपणे संपुष्टात येईल का? गृहमंत्री अमित शहा यांनी अंतिम मुदत दिली. अयोध्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त अमरावतीत विविध कार्यक्रमांचे आयोजन. बीडच्या आष्टीतील श्रद्धा ससाणे हिने कडधान्यातून साकारली प्रभू रामचंद्रांची रांगोळी. राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट, तीन दिवस पावसाची शक्यता. अयोध्येत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, राम मंदिर परिसरात आनंदाचं वातावरण. भगवान श्रीरामाचरणी आमचे श्रद्धापूर्वक दंडवत, राम मंदिर उद्घाटन दिनी सामनातून मोदींवर टीकास्त्र. आमची भाषणं धारदार झाली तर आयसीच्या नोटीस येतात, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. एक्क्याऐंशी टक्के लोक वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूनं, कोविंद कमिटीकडे देशभरातून एकवीस हजार सूचना. डाबकी रोडवर दोनशे एक्कावन्न किलोचा महानैवेद्य रामप्रसाद लाडू.